Audio Jungle. Audio Jungle.
नवी मुंबईमध्ये सातत्याने ड्रग्ज तस्करी करणाऱ्यांचे प्रमाण वाढत चालले आहे. त्याचबरोबर बेलापूरमध्ये अनधिकृत लॉज चालवणाऱ्यांच्या संख्येमध्ये देखील वाढ होत चालली आहे. नवी मुंबईमधील बेलापूर येथील एका लॉजवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चाळीस ग्रॅम वजनाचे हेरॉईन ड्रग्ज आढळून आले आहेत. दोन संशयित आरोपींना अटक केल्यानंतर त्यांची चौकशी केली असता सात आरोपी पोलिसांच्या हाती लागले आहेत. एवढेच नव्हे तर त्यांच्याकडेही ऐंशी ग्राम ड्रग्ज आढळून आले आहेत. या सर्व आरोपींकडून सत्तेचाळीस लाखांचा म्हणजेच एकशे वीस ग्राम ड्रग्ज पोलिसांच्या हाती लागले आहेत. या प्रकरणामुळे नऊ आरोपींना अटक करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये अशा प्रकारचे धंदे सर्रास सुरू आहेत. पंजाबमधून आणलेले ड्रग्ज पोलिसांनी कारवाई करून हस्तगत केले आहेत. याबाबत आणखी सखोल तपास पोलिसांचा सुरू आहे. या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी माहिती दिली.
आमचे माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब, सह आयुक्त माननीय संजय एनपुरे साहेब, तसेच आमचे ॲडिशनल सी पी श्री दीपक साकोरे साहेब व डी सी पी काळे साहेब यांनी वारंवार अंमली पदार्थ नवी मुंबई व परिसरात विक्री होऊ नये यासाठी मोठे मोठे कार्यक्रम आतापर्यंत अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीचे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे जे पथक आहेत अँटी नार्कोटिक सेलचे P S I Shri Sandeep Nigale व त्यांच्या टीम यांनासुद्धा वारंवार सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी senior P I Sandeep Nigale anti narcotic cell यांना बातमी मिळाली की काही इसम पंजाबहून हेरॉईन हे अंमली पदार्थ घेऊन बेलापूरमध्ये विक्रीसाठी एका लॉजवर थांबलेले आहेत. त्या अनुषंगाने तिथं छापा टाकला. त्या ठिकाणी परमजीत सिंग, महिंदर सिंग आणि सुखविंदर दारा सिंग हे दोन पंजाबी इसम तिथे मिळून आले. त्यांना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यात अडतीस ग्रॅम हेरॉईन मिळून आलं आणि नंतर त्यांना विश्वासात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली व त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांचे अजून दोन साथीदार सु सतनाम सिंग, सुखदेव सिंग आणि सुखविंदर सिंग, मुकंद सिंग हे सुद्धा पंजाबमधलेच रहिवासी आहे. हे ट्रक चालक किंवा असे कामं करतात आणि तिकडून अंमली पदार्थ घेऊन येऊन इथं नवी मुंबई परिसरात विक्री करतात. तर त्यांना त्यांनी ज्या ज्या लोकांना विक्री केलेले होते असे एकूण आम्ही आतापर्यंत नऊ आरोपी ताब्यात घेतलेले आहेत व सर्व आरोपींकडून जे जप्त झालेले हेरोईन हे अंमली पदार्थ आहे असे एकशे वीस ग्रॅम हेरोईन वजन असलेले अंदाजे सत्तेचाळीस लाख रुपये मार्केटमधली त्याची किंमत आहे ही जप्त केलेली आहे.
सदर आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन तपास चालू आहे. अजून यांनी कुठून सदर अंमली पदार्थ रॅकेट कुठपर्यंत आहे ते सखोल शोध आम्ही घेत आहोत आणि जे जे आरोपीच्यात निष्पन्न होतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करीत आहोत. राहणारेच आरोपी पंजाबचे आहेत, तिच्यात जे मेन आरोपी ज्यांच्या पोझिशनमध्ये भेटलेले आहेत, तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडे विचारपूस करणे चालू आहे. अजून काही आरोपी आता पोलीस कस्टडीत आहे सध्या चार तारखेपासूनचे, व जे ज्यांनी नुसतं पिण्यासाठी घेतलेले होते अंमली पदार्थ वापरण्यासाठी, ते आता मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये गेलेले आहेत आणि त्यांची लिंक जी अस पुढची आहे, जिथून ते माल आणत होते, त्याही इसमांचा नावाचा माहिती काढून आम्ही त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.